वसई प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर निदर्शन. पालघर जिल्हा परिवहन सल्लागार व सेवा प्रतिनिधी कामगार संघटनाकडून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक उगळे आणि सोनाली सोनार यांच्यामार्फत रोजच्या कामातील नियमबाह्य हरकती तसेच शासनाने प्रसिद्ध केलेले राजपत्र याचा GR, परिवहन विभागातील परिपत्र यातील निर्देश डावलून प्रतिनिधी व ग्राहकांच्या होत असलेल्या अडवणुकीबद्दल तक्रार केल्यानंतरही मिळालेल्या उडवाउडवीच्या उत्तरा आणि अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारासाठी व त्यांच्या दादागिरीचा निषेध करण्यासाठी आंदोलन संघटनेच्या पदाधिकारी भारती पाटील यांनी वसई प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर निदर्शन केले. समाजमन न्यूज, पूर्वा साळवी.
आज आम्ही सर्व RTO प्रतिनिधी इथे जमण्याचं मुख्य कारण म्हणजे हे की आता आमच्या कार्यालयामध्ये नुकतेच आलेले जे दोन ARTO आहे, श्री उगळे सर, सोनार मॅडम आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयातले अधिकारी अतुल आदे सर, यांना आम्ही आमच्या दैनंदिनी कामकाजामध्ये उद्भवणाऱ्या समस्या वारंवार त्यांच्यासमोर सांगून सुद्धा त्यांनी आम्हाला आजवरपर्यंत फक्त तोंडी उत्तरं देऊन फक्त एवढंच सांगितलं की करतो करतो, पण आजवरपर्यंत त्यांनी आमच्या कोणत्याही समस्या सोडवल्या नाही आहे. त्यासाठी त्या समस्या सोडवण्यासाठी आज आम्ही हे काम बंद आंदोलन करत आहे. तर तुम्ही सांगा तर मग.
विशेषतः आजचा हा बंद स्वीकारला गेला, त्याला कारणमध्ये या कार्यालयातले प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि त्यांना सहाय्यक असणाऱ्या मॅडम ज्यांची नावं सांगितले ते आहेत. मुळात कार्यालय स्थापन झाल्यापासून ते आजपर्यंत असा कुठल्याही प्रकारचा प्रसंग या स्थानिक प्रतिनिधी काम करणाऱ्या लोकांवरती आला नव्हता. मुळात काम करणारे लोक हे इथले भूमिपुत्र आहेत, इथले स्थानिक आहेत आणि गेले अनेक वर्ष 10, 15, 25 वर्षापासून हे कामकाज करतात. जे नियमाने कामकाज आहे त्याच पद्धतीने कामकाज होत असतं. परंतु इथे येणारे जे अधिकारी आहेत हे अधिकारी बदल्या घेऊन किंवा सहाय्यकवरून मोटरवाहनवरून ते मग उच्च पदावर अधिकारी येतात आणि त्यांना कार्यपद्धती तळागाळाची माहिती असताना सुद्धा त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्यांच्या ज्या कार्यपद्धती असतात त्या बदली होत असतात. मुळात तीच कामं त्यांनी पूर्वी केलेली असतात, परंतु या खुर्चीवर बसल्यानंतर त्या कामाच्या काही त्या त्रुटी असतात ते जाणीवपूर्वक काढून नाहक त्रास देण्याचं काम हे RTO अधिकारी इथले करत असतात. त्यांच्या विरोधात हा काम बंद आंदोलन म्हणून स्थानिक प्रतिनिधी जे काम करणार आहेत त्यांनी एकत्र येऊन आज स्वीकारलेला आहे. हा संप जो आहे हा लगातार चालूच राहणार आहे, कारण ह्या ठिकाणी कामकाज पद्धत जी आहे ती कार्यपद्धती स्वरूपात होणारी कामकाज पद्धत असते, परंतु त्या पद्धती व्यतिरिक्त ह्यांनी वेगळ्या स्वरूपाची मनमानी राबवायचा प्रयत्न या ठिकाणी केला, इथल्या प्रतिनिधीवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिनिधी हा स्थानिक आणि इथे राहणार असल्या कारणास्तव त्यांच्या या हुकुमशाही पद्धतीला कोणी जुमलेलं नाही आहे. त्याच्यामुळे एकतर कामकाज पद्धत जी आहे सुरुवातीपासून चुकीचे काम कोण करत नाही, शासकीय शुल्क भरल्याशिवाय कोण काम करत नाही आणि ही सर्व कार्यपद्धती ऑनलाईन स्वरूपात असते. ऑनलाईन पद्धतीने केलेल्या कामाचा पूर्तता असते, ती पूर्तता होत असते, परंतु शेवटी या अधिकाऱ्यांना शासन पगार देत असतं आणि त्यांच्या कुठेतरी अधिकार म्हणून त्यांना सह्या दिलेला अधिकार असतो. त्या अधिकाराचा वापरामुळे, त्या सह्यांच्या वापरामुळे किंवा जी होणारी सही आहे ह्याच्यामुळे आम्हाला ऑनलाईन स्वरूपात हे लोक अडथळा निर्माण करतात आणि त्या अडथळ्यामुळे इथले प्रतिनिधी आहेत हे आज गेली महिनाभर नाहक त्रासाला कंटाळले होते. मुळात त्यांच्या तक्रारी होऊन सुद्धा, त्यांच्या कार्यपद्धती बैठक घेऊन सुद्धा ह्या कुठल्याही स्वरूपात याचा तोडगा काढण्याचा त्यांचा प्रयत्न नव्हता. त्यामुळे जर तुम्हाला तोडगा काढायचा नसेल तर आम्हाला पण इथे एकही काम करून देण्याचं नाही म्हणून आज या प्रतिनिधी संघटनेने निश्चय निश्चित केला आणि त्या स्वरूपात आजपासून हा बेमुदतच म्हणावा लागेल असा आम्ही आज संप स्वीकारलेला आहे. या अधिकाऱ्यांना किंवा या संदर्भात जे काही शासकीय महसूल जो काय दैनंदिन ठरलेला असतो त्याप्रमाणे जर होत नसेल तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला किंवा परिवहन विभागांना विनंती असेल की अशा या अधिकाऱ्यांनी जर समजा 2-3 दिवसाचा महसूल कार्यालयात जमा केला नाही शासनाकडे तर ह्यांची कायद्याप्रमाणे निलंबित करण्याची सुद्धा तरतूद आहे, त्याप्रमाणे ती प्रोसेस करावी लागेल. न केल्यास महसूल 2-3 दिवसाचा बुडाला म्हणून आम्ही संघटनेकडून कायदेशीररित्या त्या बाबतीत काय करता येईल ते करू आणि या लोकांना घरी बसू. एक तर आम्हाला काम करण्याच्या पद्धतीने काम करू द्या, नाहीतर तुम्ही तुमच्या घरात बसा. हाच या माध्यमातून मी आपल्या ला इशारा देत आहे आणि या संघटनेकडून बंद स्वीकारलेला बंद आहे, हा बेमुदत असणार आहे, हेच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.